हे समोर जे दिसतंय हे भंडारदरा धरण आहे. इथे समोर धरणाची भिंत आहे. भिंतीच्या अलीकडे डाव्या हाताला हे फाटक दिसतं आपल्याला. ह्या फाटकातून आतमध्ये जायचं असतं. इथे आपल्याला टॅक्स भरावा लागतो, कारण हे मंदिर जे आहे किंवा रतनवाडी जे आहे हे इथल्या पाटीवरती तुम्ही वाचू शकता, कळसुबाई हरिश्चंद्रगड जे अभयारण्य आहे त्या अभयारण्याच्या क्षेत्रामध्ये हे मंदिर येतं. अमृतेश्वर मंदिराच्या बाहेर इथे आम्ही आमची ऐरावती पार्क केलेली आहे. गाडी पार्क केल्या केल्या समोर आपल्याला एक सुंदर शिल्पवैभव बघायला मिळतं. आपल्याला एक पुष्करणी तलाव या ठिकाणी बघायला मिळतो. हा पुष्करणी तलाव प्राचीन आहे. या पुष्करणी तलावामध्ये उतरण्यासाठी इथून एक पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्या बाजूनी एक पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि या पुष्करणी तलावाचं वैशिष्ट्य असं आहे की या पुष्करणी तलावाच्या सर्व बाजूंनी काही देवकोष्टकं बनवलेली आहेत आणि या प्रत्येक देवकोष्टकामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी देवतेचं मूर्ती ठेवलेल्या आहेत. प्रत्येक देवकोष्टकाला वरच्या बाजूनी आपण बघू शकता अशा प्रकारची शिखरं प्रत्येक देवकोष्टकाला वरती केलेली दिसतात. अनेक प्रकारच्या देवतांची शिल्प या देवकोष्टकांमध्ये ठेवलेली आहेत. जिथे जिथे महादेवाची मंदिर असतात त्या महादेव काही ठिकाणी आपल्याला अशा प्रकारच्या पुष्करणी बघायला मिळतात. पाण्यासाठी असणारे आड, विहीर किंवा बारव जे असतात त्याच्यापेक्षा उच्च उच्च कोटीची ही पुष्करणी मानली जाते. आणि अशा पुष्करणी आत्तापर्यंत आपल्या वाहिनीवरती आपण मल्लिकार्जुन मंदिर लोणी भापकरमध्ये एक पुष्करणी बघितलेली होती. त्यानंतर शिरवळच्या केदारेश्वर मंदिरामध्ये एक पुष्करिणी आपण बघितलेली होती आणि आत्ता आपल्याला ही पुढची तिसरी पुष्करिणी आपल्या वाहिनीवरती बघायला मिळते. अगदी ठराविक काही मोजक्याच मंदिरांमध्ये अशा प्रकारच्या पुष्करिणी आपल्याला बघायला मिळतात. नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आम्ही तुम्हाला असं सौंदर्य दाखवणार आहोत भारताचं, जे आत्तापर्यंत आपण कधीही कुठेही बघितलं नसेल. आम्ही अशा ठिकाणी आहोत की जे क्षेत्र जे आहे हे संपूर्णपणे अभयारण्याच्या मध्यभागी असलेलं क्षेत्र आहे आणि या क्षेत्राचं नाव आहे श्री अमृतेश्वर मंदिर रतनवाडी. माझ्या ह्या आजूबाजू ह्या माझ्या म्हणजे ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर मी तुम्हाला काही नावं सांगतो जी तुम्हाला नक्की ऐकलेली असतील तुम्ही, म्हणजे हे स्थान नेमकं कुठं आहे तुम्हाला समजेल. ह्या स्थानाच्या आजूबाजूला जर बघितलं तर एका बाजूला आपल्याला कळसुबाईचं शिखर आहे, दुसऱ्या बाजूला हरिश्चंद्रगड आहे आणि तिसऱ्या बाजूला रतनगड नावाचा किल्ला आहे. या तीन स्थानांच्या मध्ये आणि अजून एका बाजूला जर ह्या डाव्या बाजूला बघितलं तर भंडारदरा धरण सुद्धा आहे. म्हणजे भंडारदरा धरणाच्या बाजूला त्याच्या बॅकवॉटरच्या बाजूला असलेलं हे अतिशय सुंदर दुर्गम भागातलं मंदिर आज आपण बघणार आहोत. या मंदिरामध्ये अतिशय सुबक आणि सुंदर नक्षीकाम आहे जे बघून तुम्ही थक्क होणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला विनंती आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा मंदिराचा परिसर दाखवतो जो अतिशय निसर्गरम्य परिसर आहे. ह्या बाजूला आम्ही आमची ऐरावती पार्क केलेली आहे जिथे पार्किंगची व्यवस्था आहे. तिथून त्यानंतर आम्ही ह्या समोरच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आलेलो आहोत आणि इथून आतमध्ये आल्यानंतर इथे मंदिराचं प्रांगण सुरू होतं. मंदिराच्या प्रांगणामधली जी संपूर्ण भूमी आहे ही संपूर्ण भूमी पाषाणानी म्हणजे दगडांनी बनवलेली आहे आणि छोटीशी एक 4-5 फूट 4 फूट उंचीची तटबंदी या मंदिराला चहूबाजूने केलेली आपल्याला दिसते. आणि समोर आपल्याला हे जे दिसतंय हे भव्य असं अमृतेश्वराचं मंदिर आहे. आपण मागे आपल्या गोंदेश्वराचा जो व्हिडिओ बघितला होता किंवा गोंदेश्वराचं मंदिर जे बघितलं होतं, त्या गोंदेश्वराच्या मंदिराच्या धर्तीवरतीच किंवा त्याच्यासारखंच दिसणारं आणि अतिशय सुंदर सुबक नक्षीकाम असणारं हे मंदिर आज आपण बघणार आहोत. आता आपण पहिल्यांदा नेहमीच्या प्रथेप्रमाणे नंदी मंडपापासून त्याची सुरुवात करूयात. आता तुम्ही इथे बघू शकता दोन नंदी आपल्याला समोरच्या बाजूला दिसत आहेत ठेवलेले. त्यातला हा दुसरा जो मागचा जो मोठा नंदी आहे तो भग्न अवस्थेमध्ये आहे आणि हा एक छोटा नंदी आपल्याला मंदिराच्या समोर ठेवलेला दिसतो. त्याच्यापेक्षा छोटा एक नंदी या ठिकाणी आहे आणि इथं काही भग्न अवस्थेतील किंवा जीर्ण झालेली तीन शिल्प आपल्याला ठेवलेली दिसतात. ही मंदिराची प्रवेश केल्या केल्या समोर जो आपल्याला भाग दिसतो तो मी आता तुम्हाला दाखवतोय. इथे समोर आतमध्ये या इथे आतमध्ये जर आपण बघितलं तर इथे थेट आपल्याला गर्भगृह लागतं. या मंदिराला प्रवेश करण्यासाठी किंवा गर्भगृहाला प्रवेश करण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक ह्या बाजूनी आल्या आल्या समोरच गर्भगृह आपल्याला दिसतं आणि दुसरा मार्ग त्याच्या पलीकडच्या बाजूनी जो आपण पलीकडे जाऊन नंतर बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हा मंडप, प्रवेश मंडप जो आहे हा बघायला सुरुवात करूयात. आता आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश केल्या केल्या समोर दिसणारा प्रवेश मंडप बघत आहोत. या प्रवेश मंडपाला आत्ता जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला तीन स्तंभ दिसत आहेत. ह्या दोन बाजूचे दोन बाहेरचे जे दोन स्तंभ आहेत हे ओरिजिनल स्तंभ आहेत. हा मधला जो स्तंभ आहे जो आता मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार आहे, हा स्तंभ नंतर इथे या प्रवेश मंडपाला ढासळू नये म्हणून आधार देण्यासाठी लावलेला स्तंभ आहे. तुम्ही ह्या स्तंभाकडे जर मधला स्तंभ मी आधी तुम्हाला दाखवतोय, या मधल्या स्तंभावरती जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला इथे विरगळ म्हणून ओळखता येईल. बाहेरच्या मंदिराच्या बाहेरच्या भागातून कुठून तरी विरगळ आणून ह्या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि विरगळाचा चौकोन खाली ठेवून त्याच्यावरती मंदिराला आधार देण्यासाठी किंवा ह्या प्रवेश मंडपाला आधार देण्यासाठी हा स्तंभ नंतर लावण्यात आलेला आहे. आणि हा मधला स्तंभ जो विरगळाचा स्तंभ आहे याच्यावरती तुम्ही बघू शकता इथे सुद्धा विरगळाचं म्हणजे कैलासाचं प्रतीक असलेलं शिल्प आहे आणि खाली युद्धाचे प्रसंग याच्यावरती दाखवलेले आहेत. सर्व विरगळांमध्ये सर्वात वरच्या स्तरावरती कैलासाचं प्रतीक म्हणून महादेवाची पूजा करताना तो वीर आणि त्याची पत्नी दाखवलेले असतात. जो वीर ज्याला वीरगती प्राप्त होते युद्धामध्ये तो थेट कैलासाला जातो अशी आपल्या लोकांची भावना असल्यामुळे कैलासाचं प्रतीक म्हणून प्रत्येक विरगळामध्ये अशी महादेवाची पूजा करताना वरच्या स्तरामध्ये दाखवलेलं असतं. मधल्या स्तरामध्ये किंवा खालच्या स्तरामध्ये लढाईचे प्रसंग, युद्धाचे प्रसंग दाखवलेले असतात आणि काही विरगळांवरती आपल्याला पाळीव पशु दाखवलेले असतात. पाळीव पशूंची रक्षण करताना घरच्या स्त्रिया सुद्धा दाखवलेल्या असतात. आता हा मी तुम्हाला मधला स्तंभ दाखवतो आहे जो विरगळांनी बनवलेला स्तंभ आहे आणि हा नंतर दिलेला आहे. आता मी तुम्हाला प्रवेश मंडपाचा उजवा स्तंभ दाखवतोय, उजव्या बाजूचा स्तंभ दाखवतो आहे. खाली सुंदर शिल्प केलेलं आपल्याला दिसतं. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर भग्न अवस्थेतलं एक आपल्याला शिल्प बघायला मिळतं. या शिल्पामध्ये जी मूर्ती आहे त्या मूर्तीला 4 हात असावेत. पूर्वीच्या आत्ता 3 हात दिसत आहेत, एक हात अर्धवट अवस्थेमध्ये तुटलेला आहे. जीर्ण झालेला असल्यामुळे हे नेमकं शिल्प कशाचं असेल ते ओळखता येत नाही. त्याच्या वरच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर छोट्या छोट्या आकाराची शिल्प केलेली आहेत.
काही देवतांची शिल्प म्हणजे हे विष्णूचं शिल्प कदाचित असू शकेल, जीर्ण झाल्यामुळे ओळखू येत नाहीये. त्याच्यावरती जर बघितलं तर क्लिअर कट आपल्याला ओळखू येतं. रिद्धी आणि सिद्धीला बाजूला असलेले गणेशजी आपल्याला इथं दिसतात. गणपतीचं शिल्प रिद्धी आणि सिद्धी त्यांच्या बाजूला आहेत. त्याच्यावरती जर बघितलं तर एक नर्तिका आपल्याला दिसते आणि सुंदर देवळाचा आकार किंवा शिखराचा आकार इथे केलेला आहे. त्याच्यावरती जर बघितलं तर सुंदर कोनाकृती नक्षीकाम केलेलं आपल्याला ह्या ठिकाणी मिळतं. आणि सगळ्यात वरचा जर स्तर आपण ह्या स्तंभाचा बघितला तर आपण आश्चर्याने थक्क होऊन जाल असं नक्षीकाम आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. आता ही पट्टी बघा, याचा आकार मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. माझं बोट मी आता ह्या नक्षीकामावर ठेवलंय तुम्हाला अंदाज येण्यासाठी की ह्याचा आकार किती आहे. फक्त 1 ते 1.25 इंच उंचीचं हे सुंदर नक्षीकाम आहे आणि हे स्तंभाच्या चारी बाजूंनी असं आकार नक्षीकाम केलेलं आहे आणि दोन्ही बाजूच्या स्तंभांवरती समान नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. या नक्षीकामाच्या वरती जर आपण बघितलं तर इथे मध्यभागी एक कीर्तिमुख कोरलेलं दिसतं. कीर्तिमुखाच्या वरती जर बघितलं तर आपल्याला यक्षिका दिसते, यक्षिणी किंवा यक्षिका ज्याला म्हटलं जातं ती वरच्या बाजूला दिसते. तिच्या गळ्यातले सुंदर दागिने तुम्ही बघू शकता, गव्हाच्या दाण्याच्या आकाराचे किंवा साबुदाणा एवढ्या आकाराचे दागिने आपल्याला तिला घातलेले दिसतात. सुंदर तिचा मुकुट सुद्धा अतिशय सुंदर आणि चांगल्या अवस्थेमध्ये शिल्लक असलेलं शिल्प इथे वरती आपल्याला बघायला मिळतं. आता त्या स्तंभाची दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवतो आहे. मी तुम्हाला सॅम्पल दाखवतोय. इथे जर तुम्ही बघितलं खालच्या बाजूला एक शिल्प आहे, जसं त्या समोरच्या बाजूला होतं तसंच खालच्या बाजूला एक शिल्प आहे. मधल्या भागामध्ये जर बघितलं तर इथं वाद्य वाजवणारी म्हणजे मृदंग वाजवणारी स्त्री इथे दाखवलेली आहे. इथे बासरी वाजवणारी स्त्री आहे. थोडंसं जीर्ण झालेलं आहे पण बऱ्यापैकी आपल्याला ओळखू तर येत आहेत, काय बरीचशी शिल्प आपल्याला ओळखू येत आहेत. इथे पण वाद्य वाजवणारं एक शिल्प आपल्याला बघायला मिळतं आणि त्याच्यावरती एक सिंगल शिल्प आहे आणि त्याच्यावरती केलेलं शिखर. वरचे कोनाकृती नक्षीकाम आपण बघितलं होतं, त्या बाजूला जसं होतं तसंच इथे पण आहे. आणि त्याच्यावरती एक सुंदर यक्षिणी आपल्याला बघायला मिळते. या यक्षिणीचा आकार तुम्ही बघून घ्या, तिचे हात कसे आहेत ते बघून घ्या. तिने तोंडामध्ये बोट लावले म्हणजे ओठाला बोट लावलेलं आहे. आश्चर्यचकित झालेली असावी असं दाखवायचं असावं म्हणून ही यक्षिणी अशी त्यांनी घडवलेली आहे. मी तुम्हाला नमुना दाखवतोय, सगळे स्तंभ मी तुम्हाला दाखवू शकत नाही. नेहमी जसं आपण प्रत्येक मंदिरात करतो तसं करतो आहोत, कारण व्हिडिओची लांबी फार वाढू नये म्हणून आपल्याला नमुनेच दाखवावे लागतात. तुम्ही प्रत्यक्ष जर या मंदिरामध्ये आलात तर बारकाईने तुम्हाला हे सगळं बघता येईल. सगळ्यात मधल्या स्तरावरती एक स्त्री पुरुषांचं शिल्प दिसतंय किंवा बालक आणि स्त्रीचं शिल्प दिसतंय, जीर्ण झालंय थोडं. मध्यभागी एक शिल्प आहे, हातामध्ये तलवार घेतलेलं एक शिल्प आपल्याला दिसतं. इथे एक सुंदर शिल्प आपल्याला बघायला मिळतं. आता मी तुम्हाला बोटानी दाखवतो, जरा नीट बघा. ह्या पुरुषांनी ह्या पुरुषाच्या छातीमध्ये तलवार खुपसलेली आहे. ही त्याच्या हातात असलेली तलवार आहे. इथून ती आतमध्ये गेलेली आहे आणि इथून मागच्या बाजूनी बाहेर आलेली तलवार आपल्याला दिसते. म्हणजे तलवार संपूर्ण आरपार घातलेलं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. वरती नर्तिकेचं एक सुंदर शिल्प आहे आणि त्याच्यावरती असलेलं शिखर आणि वरती असलेलं नक्षीकाम आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आता त्याच स्तंभाची पुढची बाजू मी चौथी बाजू दाखवतो आहे. इथे एक शिल्प आहे, ध्यानाला बसल्यासारखं पद्मासन घालून ध्यानाला बसल्याचं शिल्प इथे आहे. इथे हातामध्ये गदा घेतलेलं एक शिल्प मधल्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर कोणतं तरी वाद्य म्हणजे सतार किंवा तंबोरा, वीणा अशा प्रकारचं कोणतं तरी वाद्य वाजवताना आपल्याला इथे बघायला मिळतं आणि त्याच्यावरती नृत्य करणारी नर्तिका आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्यावरती असलेलं शिखर आपल्याला बघायला मिळतं. आता मी तुम्हाला दुसरा स्तंभ दाखवतो आहे. खाली एक शिल्प आहे, एक पाय वर केलेलं उजव्या बाजूचं शिल्प आहे. त्याच्या मध्यभागी जर आपण बघितलं तर मोठ्या आकाराचा नृत्य करणारा गणपती, नृत्य गणपती येथे आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यावरती जर बघितलं तर छोट्या आकाराचं बासरी वाजवतानाचं एका स्त्रीचं शिल्प इथे आहे. त्याच्यानंतर उभ्या असलेल्या पुरुषाचं एक शिल्प आहे, त्याच्या हातामध्ये उजव्या हातामध्ये काहीतरी आहे. आणि ह्या ठिकाणी त्याच्यावरती जर बघितलं तर एक ध्यान करणारा कोणीतरी हात जोडलेलं शिल्प आहे आणि त्याच्या बाजूला दोन स्त्रिया आपल्याला दाखवलेल्या आहेत. इकडे जर आपण बघितलं तर या बाजूला सुद्धा एक शिल्प आहे, त्याच्याही हातामध्ये काहीतरी शस्त्र घेतलेलं दिसतंय आणि ह्या बाजूला सुद्धा काहीतरी शस्त्र आहे. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी आपल्याला एक नर्तिका नृत्य करताना दिसते. त्या स्तंभाची दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवतो. इथे तुम्ही बघू शकता जीर्ण झालेली थोडी शिल्प या ठिकाणी बघायला मिळतात आपल्याला. आणि हे कावड घेऊन चाललेलं शिल्प इथे लक्षात येतं आपल्याला. कावड घेऊन चाललेली स्त्री आहे किंवा पुरुष आहे नक्की लक्षात येत नाही, पण कावड घेऊन चाललेलं आहे हे आपल्या लक्षात येत आहे. त्याच्यानंतर वरती एका नर्तिकेचं शिल्प आहे आणि ही सुंदर शिल्पकाम आपल्याला आल्या आल्याच पहिले जे दोन स्तंभ दिसतात समोर त्या स्तंभांवरती हे शिल्प बघायला मिळतात. या इथे बघा आपण सुंदर शिल्पकाम केलेलं आहे. या ठिकाणी एक मध्ये शिल्प आहे, हातामध्ये कोणतं तरी वाद्य घेतलेलं आहे. इथे एक आभासी शिल्प आहे. हे आभासी शिल्प तुम्ही जर बघितलं तर एकूण वरती तीन धडं दिसतात आपल्याला, 1, 2 आणि 3 मानवांची धडं वरती दिसतात. आणि खाली तसं बघितलं तर 6 पाय दिसायला पाहिजेत, पण खाली 4च पाय आपल्याला दिसतात. 1, 2, 3, 4, 4 पाय खाली आहेत आणि वरती 3 धडं आहेत. हे एक आभासी शिल्प आहे. या बाजूचा एक भाग जर आपण झाकला तर इथे आपल्याला 2 पुरुष पूर्णपणे किंवा 2 मानव पूर्णपणे दिसतात. हा भाग झाकला तर आपल्याला ह्या बाजूचे 2 मानव पूर्णपणे दिसतात. ही अशा प्रकारची जी शिल्प असतात त्याला आभासी शिल्प असं आपल्याकडे म्हटलं जातं. आणि ही म्हणजे आत्ता ज्याला पझल म्हणतात, आत्ताची पिढी ज्याला पझल म्हणतात तशी पझल टाईप ही शिल्प आभासी शिल्प असतात. आणि ही अनेक मंदिरांमध्ये किंवा किंबहुना काही मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. फक्त ती बघण्याची दृष्टी आपल्याकडे असावी लागते तर आपल्याला त्यातली गंमत समजते. आणि ह्या गोष्टी जर आपल्याला मंदिरातल्या बारक्या बारक्या माहिती असतील तर आपल्याला ते मंदिर बघायला जास्त मजा येते. मी पुन्हा एकदा तुम्हाला हात ठेवून दाखवतो. उजव्या बाजूचे दोन आता पूर्ण दिसत आहेत. ह्या बाजूला हात ठेवला तर ह्या बाजूचे पूर्ण दोन दिसतात. मध्ये हात ठेवला, आता माझा हात मोठा आहे, मध्ये हात ठेवला तर डाव्या बाजूचे आणि उजव्या बाजूचे दोन पूर्ण दिसतात. अशी सुंदर शिल्पकला आणि अशा सुंदर कल्पना आपल्या मंदिरांमध्ये असतात. ह्या बघायला आपण यायला पाहिजे आणि मंदिरामध्ये आल्यानंतर दर्शन घेऊन 5 मिनिटात निघून जाण्यात काय अर्थ नसतो. हे जे बारकावे मंदिराचे असतात हे बारकावे मंदिराचे आपण बघितले पाहिजे. तर आता आपण आल्या आल्या जे दोन स्तंभ आपल्याला दिसले ते बघितले. आता आपण मंदिराचं जे ह्या बाजूचं प्रवेशद्वार आहे ते ह्या बाजूचं प्रवेशद्वार बघूयात. हे मुख्य गर्भगृहाचं ह्या बाजूचं असलेलं प्रवेशद्वार आहे. आपण एक एक करून बघूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजेल. मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर शंख, चक्र, पद्म, गदा हातामध्ये घेतलेली विष्णूचं शिल्प आपल्याला दिसतं. आता जीर्ण झालेलं आहे पण हे विष्णू आहे असं ओळखू तर येतंय. त्याच्यावरती 2D टाईपचं किंवा डिजिटल डिझायनिंग जसं असतं तसं दगडामध्ये कोरलेलं नक्षीकाम इथे बघायला मिळतं. वरती एक फूल कोरलेलं आहे आणि वरती कोनाकृती नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतं. मगाच्या स्तंभावरती जसं आपण नक्षीकाम बघितलं होतं तसंच सुंदर नक्षीकाम इथे आहे आणि त्याच्यावरती असलेली यक्षिणी जिचे दोन्ही हात वरती आहेत. काही काही यक्षिणींना आतमध्ये अंधार आलेला असल्यामुळे ते कदाचित तुम्हाला नीट दिसत नसतील. बाहेरच्या बाजूला जिथे उजेड आहे त्या यक्षिणी मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. आता ही यक्षिणी तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, तिचे दोन्ही हात वरती केलेले आहेत. तिच्या गळ्यामधले अलंकार, दंडावरचे अलंकार, हातामधल्या बांगड्यांचे अलंकार इतक्या सुंदर आणि बारीक पद्धतीने कोरलेले हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्याच्या वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे वरती आपल्याला झुमरांची एक मालिका, दगडांच्या झुमरांची मालिका केलेली दिसते आणि ही मंदिराच्या चारी बाजूनी केलेली आहे. अशा दगडांच्या झुमरांची मालिका आपण अनेक मंदिरांमध्ये आजपर्यंत वरच्या बाजूला केलेली बघितलेली आहे. आता प्रवेशद्वाराच्या द्वारशाखांपैकी डाव्या बाजूचा भाग आपण बघत आहोत. या ठिकाणी द्वारपाल 1, 2, 3, 4, 5 द्वारपाल आहेत. थोडेसे जीर्ण झालेले आहेत पण 5 द्वारपाल या ठिकाणी आपल्याला दिसतात. आता आपण त्याच्या द्वारशाखा बघूयात. आपण जर ह्या द्वारशाखा बघायला घेतल्या तर सगळ्यात बाहेरची जी द्वारशाखा बऱ्याचशा मंदिरांमध्ये आपल्याला दिसती तशी व्यालांनी कोरलेली द्वारशाखा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. हे सगळे व्यालशिल्प आहेत. खालपासून वरपर्यंत व्यालशिल्प सगळ्यात बाहेरच्या द्वारशाखेवरती आपल्याला दिसतात. त्याच्यामधली आतली जर बघितली ही काळ्या रंगाची जी दिसते त्याच्यामध्ये फुलं कोरलेली खालपासून वरपर्यंत आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या बाहेरच्या बाजूला जर आपण आलं तर हा सुंदर स्तंभ इथं कोरलेला आहे. अतिशय बारीक आकाराचं, माझं हातावरून तुम्हाला याचा आकाराचा अंदाज येईल, अतिशय बारीक आकाराचं सुंदर नक्षीकाम ह्या स्तंभामध्ये केलेलं आहे. आणि इथे त्याच्याहून बारीक म्हणजे आकाराने अजून बारीक झालेलं काम आहे आणि खाली सुंदर नक्षीकाम त्या स्तंभावरती केलेलं आहे. जो स्तंभ मुख्य द्वारपालाचा जो आहे त्या स्तंभावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. त्याच्या आतली द्वारशाखा जर दोन आपण बघितल्या तर ह्या दोन्ही द्वारशाखांवरती सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला खालपासून वरपर्यंत दिसतं आणि जसं डाव्या बाजूला असतं तसंच उजव्या बाजूला असतं, तसंच वरती पण कंटिन्यू झालेलं असतं हे नक्षीकाम. मध्यभागी जर आपण बघितलं तर नेहमीप्रमाणे इथे ललाटबिंब आहे आणि त्याच्यामध्ये गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि ह्या उजव्या बाजूच्या द्वारशाखा जशा आपण डाव्या बाजूच्या बघितल्या होत्या तशाच ह्या उजव्या बाजूच्या द्वारशाखा आहेत आणि तिथेही सुंदर द्वारपाल आपल्याला 5 द्वारपाल केलेले दिसतात. या बाजूला एक मोठी विष्णूची मूर्ती आपल्याला दिसते जी आता जीर्ण झालेली आहे. आता इथली आणखी एक विशेषता दिसली आम्हाला म्हणून तुम्हाला दाखवतो. आपले पूर्वज किती कुशल कारागीर होते त्याचा सुंदर नमुना मी तुम्हाला दाखवतो आहे. तुम्ही हा बघू शकता वरच्या बाजूला इथे समोर वरच्या बाजूनी दगड जसाच्या तसा आहे आणि त्याच्या आतला भाग कोरून काढण्यात आलेला आहे. इथून मी आतमध्ये मागच्या बाजूनी काडी घालतोय, तुम्हाला काडी समोर आलेली दिसत असेल. इथून आपण काडी घातली तर ती ह्या बाजूनी बाहेर आलेली दिसते. म्हणजे हा आतला जो भाग आहे हा कोरून काढण्यात आलेला आहे. तसाच प्रकार इथे वरती सुद्धा आहे. वरच्या बाजूला सुद्धा आपण काडी घातली तर हा पुढच्या बाजूचे हे छोटे छोटे जे दगडाचे हे आहेत भाग आहेत ते अगदी जसेच्या तसे आहेत, मात्र मागच्या बाजूचा आतमधनं कोरून काढलेला भाग इथे आपल्याला बघायला मिळतो. आता ह्याच्यावरनं तुम्ही विचार करू शकता, कुठलंही ड्रिल मशीन नाही, ग्राइंडिंग मशीन नाही, अत्याधुनिक शस्त्रास्त्र नसताना आपल्या पूर्वजांनी हे काम कसं करून ठेवलेलं असेल. आणि जर आपण बारकाईने बघितलं तरच या गोष्टी आपल्याला मंदिराच्या लक्षात येतात, नाहीतर तुम्ही येणार, मंदिरात दर्शन घेणार आणि 5 मिनिटात निघून जाणार. या बारकाईने बघितल्या गोष्टी तरच हे मंदिर बघण्याचा आनंद आपल्याला मिळू शकतो. आता जे आपण ललाटबिंब बघितलं होतं त्याच्या वरच्या बाजूला जे छत केलेलं आहे, प्रवेशद्वाराचं जे छत आहे त्याला सुद्धा आतून सुंदर छोट्या आकाराच्या झुमरांची मालिका केलेली आहे आणि वरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. इथे एक शिल्प केलेलं दिसतंय, इथे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर शिल्प, वरती उलट आहे आणि खाली त्याचं तोंड आहे, अशा प्रकारचं शिल्प केलेलं आहे. त्याच्या मागं शेष नागाचे फणे असल्यासारखं काहीतरी हे आहे आणि प्रोजेक्शन मध्ये केलेलं हे शिल्प आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे 3D technology आपल्याकडे त्याही वेळेला होते. दुर्दैवाने डाव्या बाजूचं तसंच जे शिल्प होतं ते तुटलेलं आहे, पण उजव्या बाजूचं अजूनही आपल्याला प्रोजेक्टेड शिल्प बघायला मिळतं. हे मधलं नक्षीकाम बघा, 3D टाईपचं किंवा डिजिटल डिझायनिंग टाईपचं नक्षीकाम इथे प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला बघायला मिळतं. आता अजून एक आश्चर्याने थक्क करून सोडणारा नमुना मी तुम्हाला दाखवतो. या छताच्या वरती जे प्रवेश मंडपाचं छत आहे त्याच्याकडे बघितल्यावर आपण आश्चर्याने थक्क व्हाल. ह्या कोपऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला प्रवेश मंडपाचं छत दाखवतो आहे. मध्यभागी जे काळं केलेलं आहे, तेल लावलेलं, ते कीर्तिमुख आहे. अशीच कीर्तिमुख चारी कोपऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यावरती जर मध्यभागी बघितलं तर मध्यभागी इथे आपल्याला यक्षिणी बघायला मिळते, जी दोन्ही हात वर केलेली यक्षिणी आहे. या बाजूला जर बघितलं तर बासरी वाजवणारी एक स्त्री किंवा महिला आपल्याला दाखवलेली आहे. या बाजूला बघितलं तर मृदंग वाजवणारी एक स्त्री आपल्याला बघायला मिळते. आणि इकडे समोर जर बघितलं तर वीणा किंवा तंबोरा किंवा सतार वाजवताना एक स्त्री आपल्याला ह्या ठिकाणी दाखवलेली आहे.
त्या कीर्तिमुखाच्या वरच्या पट्ट्यामध्ये जर बघितलं तर या वरच्या पट्ट्यामध्ये सुद्धा सुंदर चारी बाजूनी नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. या खालच्या कीर्तिमुखाच्या वरच्या बाजूला जो पट्टा आहे, जे नक्षीकाम केलेलं दिसतंय, ती सगळी कीर्तिमुखच आहेत आणि अनेक कीर्तिमुख या ठिकाणी कोरलेली आपल्याला दिसतात. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर छोटं छोटं होत जाणार, म्हणजे खाली मोठा गोल, त्याच्यावरती एक छोटा गोल, त्याच्यावर एक छोटा गोल, अशा प्रकारचं सुंदर प्रवेश मंडपाचं छत इथे आपल्याला बघायला मिळतं. आणि सगळ्यात मध्यभागी जर आपण बघितलं, या लोखंडी खांब्याच्या वरती जर आपण बघितलं, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो, आता असं एक शिल्प आपल्याला वरती छतावरती मध्यभागी बघायला मिळतं, ज्या शिल्पाला चार हात आहेत आणि पायाखाली हत्ती दाखवलेला आहे आणि नृत्य करण्याची मुद्रा काहीतरी आहे. असं सुंदर शिल्प छतावरती आतल्या बाजूनी केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता आपण मंदिर बाहेरून बघायला सुरुवात करूया. हा प्रवेश मंडपाचा वरचा भाग आपण बघत आहोत. थोडंसं झूम आउट करतो. हा प्रवेश मंडपाचा समोरचा भाग आहे आणि अतिशय सुंदर नक्षीकाम मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी सुद्धा आपल्याला केलेलं दिसतं. या माझ्या डाव्या बाजूनी जरा ऊन येतं आहे, त्यामुळं तुम्हाला कसं दिसेल मला माहीत नाही, पण चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा आम्ही सर्वोत्तम प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी बघितलं तर प्रवेश मंडपाच्या वरती असलेलं छोटंसं शिखर आणि त्याच्यावरचा भाग कदाचित ढासळून गेलेला असेल. हे प्रवेश मंडपाच्या वरचं शिखर आहे. डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर मुख्य गर्भगृह या ठिकाणी आहे. आता आपण ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर, ह्या प्रवेश मंडपातून आतमध्ये गेल्यावर इथे लगेच गर्भगृह आहे. हे समोर जे दिसतंय हे गर्भगृहाची बाहेरची बाजू आहे आणि त्याच्यावर सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. आता मी त्याचं वर्णन करत नाही, सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मध्यभागी असलेली झुमरांची मालिका ही संपूर्ण सगळ्या बाजूनी कंटिन्यू झालेली आहे. त्याच्यावरती शिखरावर शिखर, शिखरावर शिखर, भूमिज पद्धतीचं एक सुंदर शिखर आपल्याला असं बघायला मिळतं. असंच शिखर आपण गोंदेश्वराच्या मंदिरामधल्या सर्व मंदिरांना बघितलेलं होतं आणि पळसदेवचा जो मंदिर होतं त्या पळसदेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं सुंदर शिखर आपल्याला बघायला मिळालेलं होतं. पलीकडच्या बाजूने हे शिखर अजून जरा जास्त चांगलं दिसेल, मी पलीकडच्या बाजूने तुम्हाला दाखवणारच आहे. आता आपण मंदिराची उजवी बाजू बघूयात. आता मी तुम्हाला मंदिराची उजवी बाजू दाखवत आहे. या ठिकाणी मुख्य गर्भगृह आहे. समोर एक आपल्याला देवकोष्टक दिसतंय. त्या देवकोष्टकामध्ये कुठली मूर्ती नाहीये, पण सुंदर नक्षीकाम त्या देवकोष्टकाच्या स्तंभावर सुद्धा केलेलं आहे. वरती मध्यभागी असलेलं छत, छतावरती केलेली झुमरांची मालिका या ठिकाणी आपल्याला या पट्ट्यामध्ये दिसते. त्याच्यावरती असलेलं सुंदर नक्षीकाम आणि सुंदर शिखर आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. थोडंसं झूम आउट करून मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. आता बघा, थोडंसं ब्राईटनेस कमी झाला असेल, पण सुंदर शिखर किंवा एकाच स्क्रीनमध्ये तुम्हाला हे संपूर्ण मंदिर आता बघायला मिळत असेल. अतिशय सुंदर दृश्य या ठिकाणाहून आपल्याला बघायला मिळतं. मी ह्या चलचित्राच्या आरंभालाच तुम्हाला सांगितलं होतं, ह्या बाजूनी आपण आतमध्ये आलो होतो मंदिरामध्ये. इथे आपण प्रवेश मंडप बघितला. इथे मुख्य मुख्य गर्भगृह आहे. त्याच्या बाजूला समोरच्या बाजूला जर बघितलं तर इथे एक सभामंडप आहे आणि मंदिरामध्ये प्रवेश करायला ह्या बाजूनी एक प्रवेशद्वार आहे. आपण ते पलीकडे जाऊन बघणारच आहोत. आत्ता जी आपण ही बाजू बघतो आहोत, ही सभामंडपाची उजवी बाजू बघतो आहोत, ज्याच्यावरती सुद्धा अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
मध्यभागी या सभामंडपाच्या बाहेरच्या बाजूला जर मध्यभागी आपण बघितलं तर आपल्याला इथं जालवातायन केलेलं दिसतं. जालवातायन म्हणजे मंदिरामध्ये हवा खेळती राहण्यासाठी किंवा हवा आत बाहेर जाण्या येण्यासाठी जे केलेलं असतं, ज्याला उर्दू किंवा अरबी भाषेमध्ये झरोका म्हणतात, त्याला आपल्या संस्कृत भाषेमध्ये जालवातायन असं म्हटलं जातं. आणि हे जालवातायन इथे आपल्याला सभामंडपाला बघायला मिळतं. त्याच्यावरती जर बघितलं तर आपल्याला दोन सुंदर शिखर एक मध्यभागी केलेलं आहे आणि त्याच्यावरती सुंदर दोन महिलांची शिल्प आपल्याला हातामध्ये हार घेतलेले दोन महिलांची शिल्प या ठिकाणी बघायला मिळतात. वरच्या बाजूला सगळीकडे सुंदर नक्षीकाम वरच्या पट्ट्यामध्ये केलेलं आहे, जे आपल्याला थक्क करून सोडतं. आता हे शिखर ह्या बाजूनी कसं दिसतंय ते तुम्ही बघा. अतिशय सुंदर दिसणारं शिखर या मंदिराचं ह्या बाजूने सुद्धा दिसतं. सगळ्यात वरती जर तुम्ही बघितलं ना, इथे एक गोल आहे बघा, हा पूर्ण गोलाकार भाग आहे. आता त्याच्यावरचा भाग कोसळलेला आहे, पण सुंदर अजून बरंच काही शिल्लक आहे इथे बघण्यासारखं. आणि आता तुम्ही विचार करू शकता की आपल्या पूर्वजांनी हे आपल्यासाठी वैभव निर्माण करून ठेवलेलं आहे आणि हे वैभव निर्माण करायला आपल्या पूर्वजांनी किती खर्च केला असेल. आणि म्हणून माझा नेहमी तुम्हाला आग्रह असतो की आपण हे वैभव बघायला भारताचं आलं पाहिजे. आता आपण जे बघत आहोत हे मंदिराचं समोरच्या बाजूने दिसणारं अतिशय सुंदर असं दृश्य आपण बघत आहोत. हा मंदिराचा दुसऱ्या बाजूचा असलेला म्हणजे मागच्या बाजूला असलेला प्रवेशद्वार आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सभामंडप लागतं आणि सभामंडपाच्या पलीकडे गर्भगृह आहे. जे मगाशी आपण प्रवेशद्वार बघितलं आणि गर्भगृह बघितलं ते ह्या ठिकाणी गेल्यानंतर आतमध्ये दिसतं. आता आपण थोडंसं या समोरच्या बाजूच्या जवळ जाऊन समोरच्या बाजूला बघण्यासारखं काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता ही समोरची बाजू उजव्या बाजूपासून डाव्या बाजूपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. मधल्या पट्ट्यामध्ये सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, खाली सुद्धा काही नक्षीकाम फुलं कोरलेली आहेत आणि जसं डाव्या बाजूला आहे तसंच नक्षीकाम आपल्याला उजव्या बाजूला आहे तसंच नक्षीकाम आपल्याला डाव्या हाताला सुद्धा केलेलं दिसतं. आता हे मुख्य प्रवेशद्वार आहे, हे सगळी प्रवेशद्वारं बघण्यासारखी असतात. ती प्रवेशद्वारं बघण्यामध्ये आपल्याला खूप रस असला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा बघायला मिळतात की ज्या बघून आपण आश्चर्याने थक्क होऊन जातो. आता आपण नेहमीप्रमाणे प्रवेशद्वारची पहिली डावी बाजू बघूयात. इथे बाहेर एक मोठ्या आकाराचं शिल्प आहे ज्याचा वरचा भाग तुटलेला आहे. एक पाय त्या मधल्या शिल्पानी एक पाय उचललेला आहे, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता एक पाय वरती घेतलेला आहे आणि गळ्यामध्ये अडकवलेलं म्हणजे गळ्यामध्ये मिठी मारलेली, पुरुषाला स्त्रीनी मिठी मारली आहे आणि तिने पाय वरती घेतलेले आहेत. असं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. वरचे मुखवटे तुटलेले आहेत त्यामुळे नेमकं कळत नाही, पण पाय वर घेतलेली स्त्री ह्या बाजूला आपल्याला व्यवस्थितपणे ओळखू येते. त्याच्या शेजारी जर आपण बघितलं तर अनेक द्वारपाल आपल्याला दिसतात. अनेक म्हणजे 1, 2, 3, 4, 5 द्वारपाल ह्या ठिकाणी आहेत. त्या द्वारपालांवरती सुद्धा अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. छोट्या आकाराचं नक्षीकाम इथे केलेलं आपल्याला बघायला मिळतं.
आता तुम्ही बघू शकता त्यांच्या गळ्यामधले अलंकार सुद्धा किती सुंदर पद्धतीने कोरलेले आहेत. आता हे जीर्ण व्हायला लागलंय, अजून काही वर्षानंतर आपल्याला हे वैभव भारताचं बघायला मिळणार नाही. अशी विष्णूची सुंदर मूर्ती ज्याच्यावरती अनेक अलंकार कोरलेले आहेत, छोट्या आकाराचे अलंकार ज्याला घातलेले आहेत, अशा मूर्ती आपल्याला काही वर्षानंतर बघायला मिळणार नाहीत. हे डाव्या बाजूचे द्वारपाल आपण बघितले, त्याच्या वरच्या भागामध्ये काय आहे ते आपण बघूयात. डाव्या बाजूच्या द्वारपालांच्या वरती असलेलं नक्षीकाम आता आपण बघत आहोत. इथे एक नृत्य करतानाची स्त्री दाखवलेली आहे, जीर्ण झाल्यामुळे समजत नाहीये. इथे बघा पलंगावरती एक स्त्री किंवा महिला, ही पण महिलाच आहे, पडलेली पहुडलेली महिला आहे. इथे तिचे केस इथं आंबाडा तिचा दिसतोय, त्यामुळे ही पण महिला आहे आणि दुसरी महिला तिचे पाय चेपते आहे. इतकं सुंदर चित्र. म्हणजे मी कधी कधी तुम्हाला म्हणतो ना की आपली मंदिरं जर आपण प्राचीन मंदिरं बघितली तर त्या प्राचीन मंदिरांकडे बघून आपलं त्यावेळचं समाज जीवन सुद्धा आपल्या लक्षात येतं. तर एका स्त्रीची सेवा करताना दुसरी स्त्री या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, पाय दाबताना आपल्याला इथे शिल्प बघायला मिळतं. असं शिल्प मी आत्तापर्यंत बघितलेल्या मंदिरात पहिल्यांदाच बघितलं. त्याच्यावरती नृत्य करणारी आणि मृदंग वाजवणारी स्त्री आपल्याला बघायला मिळते. त्याच्यावरती कोनाकृती सुंदर नक्षीकाम आणि सगळ्यात वरती असलेली यक्षिणी आपल्याला बघायला मिळते. आता आपण दुसऱ्या द्वारशाखा बघूयात. जशा आपण पलीकडच्या प्रवेशद्वारावरती बघितलेल्या होत्या तशाच्या तशा सेम द्वारशाखा या ठिकाणी आहेत. सगळ्यात बाहेरच्या द्वारशाखेवरती सगळे व्याल कोरलेले आहेत. आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत हे सगळे व्याल आहेत आणि जरा जीर्ण झालेले आहेत, पण सुंदर व्याल आणि काही स्त्री पुरुषांची सुद्धा शिल्प इथे आहेत. पुरुष आणि म्हणजे मानव आणि व्याल यांचं एकत्रीकरण ह्या द्वारशाखेवरती आपल्याला केलेलं दिसतं. मधली जी मुख्य विष्णूच्या वरती असलेली द्वारशाखा आहे त्याच्यावरती अतिशय सुंदर बारीक आकारामध्ये नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. इथे तुम्ही बघू शकता अत्यंत सुंदर नक्षीकाम. हे नक्षीकाम बघा, अतिशय बारीक आकाराचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे आणि 3D शिल्पांकन किंवा 3D टाईपची शिल्प बनवणं जे म्हणतात ना ते इथे बघा. हे आरपार माझं बोट आरपार जातंय, पलीकडनं तुम्हाला दिसू शकेल. इथे आरपार बोट जाऊ शकेल. समोरचा दगडाचा भाग तसाच्या तसा ठेवलेला आहे आणि आतलं सगळं कोरून काढलेलं आहे. आता तुम्ही इथं माझ्या बोटाच्या इथे बघू शकता, आतली बाजू कोरून काढलेली आहे. कुठली आधुनिक शस्त्रास्त्र नसताना सुद्धा हे सुद्धा वरच्या बाजूचं काम तुम्ही बघू शकता. सुंदर पद्धतीचं नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतं. जशा डाव्या बाजूच्या द्वारशाखा आहेत तशाच उजव्या बाजूचे द्वारपाल आणि उजव्या बाजूच्या द्वारशाखा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इथे जरा अजून एक नवीन काहीतरी बघायला मिळालं. इथे बघा, मी आता बोट घालतोय, या ठिकाणी आरपार केलेलं नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. हा समोरचा वरचा जो दगड आहे हा जसाच्या तसा शिल्लक आहे आणि इथं आतून कोरून काढलेला आहे. ही आतली बारीक धार बघा तुम्ही, किती बारीक धार या ठिकाणी आतमध्ये केलेली आपल्याला दिसते. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला जे आपल्याला शिल्प दिसलेलं होतं त्या शिल्पामध्ये आपण बघितलं होतं की एक स्त्री आणि पुरुष होते आणि स्त्री पुरुषाच्या गळ्यामध्ये लोंबकळलेली होती आणि तिने पाय वर उचललेले होते. या उजव्या बाजूला आपल्याला स्त्री आणि पुरुषाचंच एक शिल्प दिसतंय आणि दोघांचे पाय एकमेकात गुंतवलेले सुंदर शिल्प आपल्याला या ठिकाणी उजव्या बाजूला बघायला मिळतं. त्याच्यावरती जर बघितलं तर आपण महिलांच्या विविध मुद्रा आपल्याला बघायला मिळतात. वरती हात करून हात जोडलेले आहेत, त्याच्यावरती गणपतीचं शिल्प आहे आणि त्याच्या बाजूला असलेल्या रिद्धी सिद्धी, इथे वाद्यवादन करणारी एक सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळते. त्याच्यावरती असलेलं कोणाकृती सुंदर नक्षीकाम आणि सगळ्यात वरती असलेली यक्षिणी. सभामंडपाचा प्रवेशद्वाराचा वरचा भाग अगदी समोरच्या सारखाच आहे, मगाशी आपण जसा बघितला तसा. इथे ललाटबिंबामध्ये गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि वरचं नक्षीकाम जसं आपण तिकडं बघितलं होतं तसंच या ठिकाणी सुद्धा केलेलं आहे. आता आपण या आतमधल्या सभामंडपामध्ये प्रवेश करू आणि सभामंडपामध्ये असलेले स्तंभ बघूयात. तर दर्शक हो, भंडारदरा धरणाच्या अगदी कडेला असलेलं सुंदर असं अमृतेश्वराचं मंदिर आज आपण बघितलं. या गावामध्ये किंवा ह्या स्थानाला येण्याचा जो मार्ग आहे तो अतिशय दुर्गम मार्ग आहे, बिकट मार्ग आहे, अतिशय रस्ता खराब झालेला आहे आणि साधारण मुख्य हायवेपासून आपल्याला 15-20 किलोमीटर खराब रस्त्याने आतमध्ये यावं लागतं. संपूर्ण जंगलामधला रस्ता आहे, असा रस्ता आहे. मला नाही वाटत की तुम्ही या ठिकाणी येऊ शकाल. जर शक्य असेल तुम्ही भंडारदरा भागामध्ये आलात तर ह्या मंदिरामध्ये दर्शनाला नक्की या, ही तुम्हाला विनंती आहे. आम्ही दाखवत असलेली प्राचीन मंदिरं जर आपल्याला आवडत असतील तर प्रत्येक व्हिडिओला कृपया लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट करत जा. त्या आपल्या कॉमेंटमुळे आणि लाईकमुळे ही प्राचीन मंदिरं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होते. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट नक्की करत जा. आमच्या वाहिनीला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिराच्या पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.